या बॅगा कशासाठी? तुम्हाला एक दिवसाचा प्रवास येतो, दोन दोन एवढं, दोन दोन चार चार एवढं जड बॅगा कशाला? कपडे ठेवलेली घरगुती जे आपल्याला रोजचं सामान लागतं याची बॅग किती जड असते, आम्ही प्रवास करतो, पण यांच्या बॅगा दोन दोन गाडला उचलत नाही. त्या बॅगमध्ये काय असतं? निवडणूक आयोग झोपलेलं आहे का? असं कोणी सांगितलं की जातानाच तपासणी व्हावी, येतानाही तपासणी करावी लागते. पण ही सत्ताधारी पक्षाची होत नाही. आमच्या काही आमदारांनी ते समोर आणलेलं आहे आणि मला असं वाटतं हे सगळे मार्ग अशीच आहे. आता जे देवेंद्रजी परवा चहा पानाच्या कार्यक्रमात बोलले ते राज्याची आर्थिक स्थिती डबघाईला आलेली आहे, परंतु राज्य दिवाळखोरीत नाही याचा अर्थ काय घ्यायचा? डबघाईला म्हणजे काय? याचाच अर्थ माझ्या खिशात एक रुपया नाही, परंतु अजून मला घरदार विकायचं बाकी आहे. अशा पद्धतीनं पुरवणी मागण्यातून सरकारच्या आणि जनतेच्या डोक्यावर जे वेगवेगळ्या पद्धतीनं आता कारण कर्ज घ्यावं लागणार. खोटं पाडलं गेलं, खोटं बोलावं लागलं महाराष्ट्राच्या समोर. जर हा अहवाल आधीच पाठवला तर हा अहवाल सुद्धा किती रकमेचा, किती तरतूद व्हावी अशा प्रकारचा हा सुद्धा विधिमंडळाच्या अधिवेशनात पटलावर आला पाहिजे. परंतु सरकार हे करणार नाही, कारण सरकारची मदत अजून पोहोचलेली नाही. सरकारने हा अहवाल उशिराच पाठवलेला होता. एकीकडे शेतकऱ्यांना ज्या मदतीची गरज असताना ती दिली जात नाही, एकीकडे या सत्ताधारी पक्षाचे लोक नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये 10-10 हजार रुपये, 5-5 हजार रुपये मतदाराच्या घरी पाठवतात. एकीकडे अशा पद्धतीनं एवढ्या नोटाच्या रास, ज्याला म्हणतात धान्याची जशी रास असते तशी नोटांची रास या मंत्र्यांकडे, या आमदारांकडे पडलेली आहे. माझा मुद्दा तोच आहे की एकीकडे शेतकरी दिवाळी साजरा करत नाही हे आणि हे एकीकडे राज्याचं दिवाळं काढतात.
पैसा
या विषयाचा व्हिडिओचा असेल ना, असेल कुठेतरी द्यायचे असेल, काही ठेवायचे असेल, काही द्यायचे असेल, असू शकतं.
व्हिडिओचा पैशाचा पैशाचा.
तुम्हाला काय?
कारण ऑलरेडी काही लोकांनी हेलिकॉप्टरमधून मोठ्या जडच्या जड बॅगा दाखवलेल्या आहेत. या बॅगा कशासाठी? तुम्हाला एक दिवसाचा प्रवास येतो, दोन दोन एवढं, दोन दोन चार चार एवढं जड बॅगा कशाला? कपडे ठेवलेली घरगुती जे आपल्याला रोजचं सामान लागतं याची बॅग किती जड असते, आम्ही प्रवास करतो, पण यांच्या बॅगा दोन दोन गाडला उचलत नाही. त्या बॅगमध्ये काय असतं? निवडणूक आयोग झोपलेलं आहे का? असं कोणी सांगितलं की जातानाच तपासणी व्हावी, येतानाही तपासणी करावी लागते. पण ही सत्ताधारी पक्षाची होत नाही. आमच्या काही आमदारांनी ते समोर आणलेलं आहे आणि मला असं वाटतं हे सगळे मार्ग अशीच आहे. हे पहा, पुरवणी मागण्या 75,000 कोटीच्या सरकारने ठेवल्या.
आता मला असं वाटतं या पुरवणी मागण्यानंतर सरकारवर 10 लाख कोटीचं कर्ज होईल, कमी जास्त बजेटपर्यंत ते 10 लाख कोटीचं 100% होणार. देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री परवाच बोलले, राज्य आर्थिक डबघाईला निश्चित आलं आहे परंतु दिवाळखोर झालेलं नाही. याचा अर्थ काय? माझ्या खिशात एक खडकूही नाही, फक्त आता मी घरदार विकायचं बाकी आहे, असं त्याचा अर्थ आहे. असाच त्याचा अर्थ आहे. जे देवेंद्रजी परवा चहा पानाच्या कार्यक्रमात बोलले की राज्याची आर्थिक स्थिती डबघाईला आलेली आहे परंतु राज्य दिवाळखोरीत नाही, याचा अर्थ काय घ्यायचा? डबघाईला म्हणजे काय आणि दिवाळखोरी म्हणजे काय? मलाही कळतं दिवाळखोरी, याचाच अर्थ माझ्या खिशात एक रुपया नाही परंतु अजून मला घरदार विकायचं बाकी आहे. अशा पद्धतीनं पुरवणी मागण्यातून सरकारच्या आणि जनतेच्या डोक्यावर जे वेगवेगळ्या पद्धतीनं आता कारण कर्ज घ्यावं लागणार, कर्जाचं प्रमाण वाढणार, याचाच अर्थ असा आहे की आत्ताच्या घडीला पूर्ण राज्य आर्थिकदृष्ट्या रसातळाला या सरकारने पोहोचवलेलं आहे. आता हे कसं पोहोचवलं मला वाटतं याच्यावर आता फार वेळ लागेल बोलायला, परंतु आर्थिकदृष्ट्या हे राज्य डबघाईला झाले मुख्यमंत्र्यांनीच कबूल केलेलं आहे. आणि मग तुम्ही जर डबघाईला आलं म्हणता तर तुम्ही पैसे देणार कुठून? लोकांना फसवताय तुम्ही. नाही, बिलकुल विरोधी पक्ष नेते तर झालेच पाहिजे ना. एक संसदीय तुम्हाला याचा अर्थ लोकशाही, तुम्ही बाबासाहेबांचं संविधान संविधान म्हणता, संविधानामध्येच लिहिलेलं आहे सगळ्या गोष्टी. कोणतंही राज्य असो, कोणतीही संस्था असो, विधिमंडळ असो, संसद असो, विरोधी पक्षनेता असलाच पाहिजे. विरोधी पक्षनेता डोळ्यात तेल घालून सरकारच्या कामकाजावर नियंत्रण ठेवतो, नजर ठेवतो, किमान नाही नियंत्रण आलं तर नजर तर ठेवू शकतो. परंतु सरकारला ते सुद्धा नको आहे, सरकारला ते सुद्धा नको आहे. आणि म्हणून दोन्ही सभागृह विरोधी पक्षनेत्या विना आताच्या घडीला आहे. पण धनंजय मुंडे यांना सह आरोपी केल्याशिवाय धनंजय देशमुख केस स्ट्रॉंग होऊ शकत नाही. उलट आत्ताच्या घडीला मी कोणाचं नाव नाही घेणार, योग्य होणार नाही की आत्ताच्या घडीला वाल्मिक कराडला जामीन मिळावा असा प्रयत्न सत्ताधारी पक्षाकडून आणि विशेषतः धनंजय मुंडे यांच्याकडून होत आहे. त्यांनी भर सभेमध्ये वाल्मिक कराडांची आठवण काढून या घटनेला दुजोरा सुद्धा दिलेला आहे. जे वकील याच्यामध्ये केसमध्ये लक्ष देत आहेत त्या वकिलांचंच हे मत आहे की राजकीयदृष्ट्या वाल्मिक कराड यांना या केसमधून पूर्णपणे बाहेर काढण्याचा प्रयत्न धनंजय मुंडे यांचा चालू आहे आणि त्याला अजितदादा साथ देतात की नाही देतात हे मला माहिती नाही.
देऊ नये त्यांनी. अजून मला याची माहिती नाही, परंतु धनंजय मुंडे असा प्रयत्न करतात हे सत्य आहे.
इथून पुढे
काय आव्हान?
नव्या वादाला आम्ही तोंड हे करतोय आज.
ठीक आहे, स्वीकारतो. काय असेल त्याचा वादाला तयारी आहे आमची सामोरे जाण्याची, बिलकुल तयारी.